नमस्कार, rangoli designs by pratiksha ह्या माझ्या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण पेन्सिलने ड्रॉ करून घेतलेल्या डिझाईन्स बघणार आहोत. ही एक डिझाईन आहे. ए फोर साईज झेरॉक्सचा हा ए फोर साईज आहे. याच्यावर पेन्सिलने या पद्धतीने डिझाईन काढून घेतलेली आहे आणि या साईडला त्याचा ट्रेस करून घेतलेला आहे. त्याला मी स्केच पेननी बॉर्डर करून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला डिझाईन स्पष्ट दिसेल. ही एक डिझाईन आहे. काल मी लाईव्ह चालू केलेला होता, त्याच्यामुळे व्हिडिओ स्पष्ट, याच्यावरती डिझाईन स्पष्ट अशी दिसत नव्हती, रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे. त्याच्यामुळे आज हा व्हिडिओ बनवत आहे मी. ही एक मोराची सुंदर डिझाईन आहे. डिझाईन कशा वाटत आहेत ते कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलला हाईप करा. ही एक बॉर्डर डिझाईन आहे. ही मोराची डिझाईन आहे. दोन्ही मोर सेम आहे, फक्त बॅकसाईडची डिझाईन वेगळी केलेली आहे. डबल मोर कशामुळे काढून घ्यायचे, कारण ज्यावेळेस आपण हा मोर रा रांगोळीने कलर करून घेतो, हा वाळेपर्यंत आपण दुसरा मोर रांगोळीने कलर करू शकतो. एका टायमिंगला दोन मोर पटकन होऊन जातात, त्याच्यामुळे दोन मोर एकाच पेजवर काढून घेतलेले आहेत. ही एक डिझाईन आहे. ही बॉर्डर डिझाईन आहे. ही जास्वंदीची डिझाईन आहे. जास्वंदीच्या फुलाची डिझाईन सेम तीच प्रोसेस आहे. एका टायमिंगला आपण चार फ्लॉवर्स काढून घेऊ शकतो. ही एक डिझाईन आहे. ही समईभोवती काढण्यासाठी डिझाईन आहे. ही बॉर्डर रांगोळी आहे. ही छोटीशी दिव्यांची रांगोळी आहे. त्याचबरोबर आतमध्ये बॉर्डर रांगोळी आहे आणि ही जास्वंदीच्या मोठ्या फुलाची रांगोळी आहे. ही एक समईभोवती ठेवण्यासाठी डिझाईन आहे. लक्ष्मी पाऊल आहेत आणि याच्या बॅक साईडला बॉर्डर डिझाईन्स आहेत छोट्या छोट्या फ्लावर्सची. तुम्हाला हव्या त्या कलरमध्ये तुम्ही कलर करू शकता. ही दिव्याच्या भोवती ठेवण्यासाठी आहे. लहान देवासमोर आपण दररोज दिवा ठेवतो त्याची डिझाईन आहे ही. ही स्वस्तिक डिझाईन आहे आणि ही सिंपल अशी एक जास्वंदीची डिझाईन आहे बॉर्डर रांगोळीसाठी. ही एक मोराची डिझाईन आहे.
हे लक्ष्मीचे पाऊल आहेत. एकाच टाईमाला दोन लक्ष्मीचे पाऊल आपण क करू शकतो, काढू शकतो. त्याच्यामुळे हे असे ट्रेस करून घेतलेले आहेत. ही मोराची डिझाईन आहे. याच्या बॅक साईडला पानाची डिझाईन आहे. विड्याच्या पानाचं तुम्ही छोटंसं पान बनवू शकता. ही एक डिझाईन आहे. एकाच टायमिंगला तुम्ही चार फ्लॉवर्स ॲडजस्ट करून तुम्ही हे फ्लॉवर्स क ठेवू शकता. अशा पद्धतीने हे फ्लॉवरचा आपण उपयोग करू शकतो. हे मोठ्या फ्लॉवर्सची डिझाईन आहे. हे पण ॲडजस्टेबल फुलांची डिझाईन आहे. आणि सर्वात सुंदर म्हणजे ही स्वस्तिकची डिझाईन आहे. पाटाभोवती देवासमोर दररोज देवासमोर ठेवण्यासाठी बॉर्डर रांगोळी म्हणून याचा खूप छान वापर होतो. तर ह्या सर्व पेन्सिलने काढून घेतलेल्या डिझाईन्स आहेत. या कशा वाटल्या ते नक्की कमेंट करून कळवा. आणि अजूनही खूप साऱ्या डिझाईन्स बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज नवीन नवीन डिझाईन्स बघायला मिळतील. Thank you.